आशिया कपच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं. टीम इंडियाने रचला विश्वविक्रम. तर भारतीय क्रिकेट संघाने युएई संघाला नऊ गडी राखून दणदणीत पराभव केले. या सामन्यात भारतासाठी गोलंदाज आणि फलंदाज दोघांनीही जबरदस्त खेळ केला. भारतासाठी विजयात कुलदीप यादव, अभिषेक शर्मा आणि शिवम दुबे यांना मोलाची भूमिका बजावली. या विजयामुळे भारताला दोन गुण मिळाले असून तो आपल्या गटात अव्वल स्थानावर पोहोचला आहे. भारताकडून अभिषेक शर्मा आणि शुभमन गिलच्या जोडीने सलामी दिली. सुरुवातीपासूनच या दोघांनी आक्रमक फलंदाजी केली आणि युएईच्या गोलंदाजांना कसलीही संधी दिली नाही. मैदानाच्या चारही बाजूंना फटकेबाजी करत या जोडीने संघाचा पाया मजबूत केला. अभिषेकने केवळ सोळा चेंडूत तीस धावा केल्या, ज्यात दोन चौकार आणि तीन षटकारांचा समावेश होता. गिलने नऊ चेंडूत वीस धावा ठोकल्या, ज्यात दो ज्यात दोन चौकार आणि एका षटकाराचा समावेश होता. तर सूर्यकुमार यादवने दोन चेंडूत सात धावा ठोकल्या. या आक्रमक फलंदाजीमुळे भारताने अवघ्या चार पॉईंट तीन षटकामध्ये चार ओव्हर्स तीन बॉलमध्ये लक्ष्य गाठले आणि नवा इतिहास रचला आहे. आशिया कपच्या वनडे आणि टी ट्वेंटी फॉर्मॅट इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या संघाने पाच ओव्हर्सपूर्वी लक्ष्याचा पाठलाग करत विजय मिळवला आहे. यापूर्वी हे कोणालाही जमले नव्हते. भारत आशिया कपमधील सर्वात कमी षटकात विजय मिळवणारा संघ ठरला आहे. अभिषेक आणि गिलच्या धडाकेबाज खेळामुळे हे शक्य झालेले आहे.